रोज झाले कंप्लेंट, नाटक बनवून ठेवलं ना पूर्ण डेपोचं. हे झालं, ते झालंय, काय नाटक सुरू आहे तुम्हाला लोकांचं? समजत नाही का बे तुम्हाला? कोण तुम्ही बसस्थानक प्रमुख? मुलींची बस का नाही जात वेळेवर? तुम्हाला सांगितलं होतं की कोणती बस किती वाजता जाते आहे, काय आहे, याचा पुरा पाठपुरावा तुम्ही माझ्या ऑफिसला करायला पाहिजे, सांगितलं होतं तुम्हाला. मग तुम्ही केला का? आणि हे लोक 11 वाजताची बस आहे यांची, 11 वाजता तुम्हाला घ्यायला पाहिजे, हे 1-1 वाजता येतात आणि यांच्या परीक्षा कमी. कोण जबाबदार आहे? आणि रोजच्या रोज कंप्लेंट. काही बसमधून उतरवून दिले इथं त्या बोरगाव कलांद्रीच्या लोकांना तुम्ही. अरे बोलावलं की सांगतोय तुम्हाला, माझ्याकडे तुमच्या एवढ्या कंप्लेंट यायला लागल्या की विचारू नका. पाहतो म्हणजे काय आहे? रोज मी तुमच्याकडे यायचा का? तेवढाच काम आहे का आमदाराला? हे मुली येतं माझ्याकडे, मग कोण बघेल यांच्याकडे? यांची व्यवस्था नाही करू शकत तुम्ही लोक. बरं, जास्त माजलेले असतं तर सांगून द्या. कितीदा तुमच्यासोबत राहायचं आणि कितीदा तुम्हाला सांगायचं? चौकशी लावू का सगळ्यांची? नाही लावता बिलकुल चौकशी. आता तुम्ही एक अर्ज लिहा, यांची चौकशी लावा. हे लोक आमच्या बस आम्हाला जाणून बुजून बस पाठवत नाही म्हणून एक अर्ज लिहा, सगळ्यांच्या सिग्नेचर करा, मी चौकशी लावतो यांची. मी रोज रोज इथं राहू शकत नाही ना बेटा. कधी मी मुंबईला असतो, इकडे असतो, तिकडे असतो. नाटक केलं ना तुम्हाला लोकांनी. तुम्ही रात्री 7 वाजता बस त्या मुलांची नाही, मध्ये सोडून दिले तुम्ही धम्मकिंडीला. तिथं वाघ असतो. दुसऱ्यांदा तुमच्या बस डेपोमध्ये येणार नाही. मला कितीदा तुम्हाला रिक्वेस्ट करायची? कितीदा या मुली येतील तुमच्याकडे? आपल्या ज्या मुली आहेत ज्या किंवा मुलं आहेत जे शिक्षणाकरता जातात, वेळेवर बस जायला पाहिजे आणि वेळेवर बस यायला पाहिजे. मॅडम, हे होता कामा नये. स्पेशली मुलांना शाळेमध्ये जाण्याची व्यवस्था तुम्हाला करावी लागणार. पर्यायी व्यवस्था पुढच्या वर्षी मी करून देईन यांची, ही गोष्ट वेगळी आहे. यंदा तुम्हाला करावी लागणार आहे आणि याच्यामध्ये कोणती भूलचूक नाही. येणार नाही तुमच्या डेपोमध्ये. त्या सगळ्या कर्मचाऱ्यांची एक मीटिंग लावा माझ्याकडे, ज्या पद्धतीने ते लोक वागतायत, including your drivers and conductor. बिलकुल जवळची जी ही बस येते ती 11 वाजता यायला पाहिजे, जेणेकरून यांचं कॉलेज जाऊन आणि जाताना सुद्धा वेळेवर ती बस जायला पाहिजे याची काळजी. शनिवारी मला पाहिजेच पाहिजे लॉगबुक तुमची, कोणती बस कोणत्या ठिकाणी किती वाजता पोहोचली याचा पूर्ण डिटेलिंग मला पाठवायला पाहिजे. तुम्हाला यायची गरज नाही, post it on my WhatsApp. पण ते नाही आलं तर मग मी ऍक्शन घेणार. यांची बस संध्याकाळची जी आहे, हे लोक 7 वाजता घरी पोहोचायला पाहिजे याची काळजी घ्या. 11 वाजता हे लोक.